नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी आज बोलतोय, गुरुवार आहे 18 जानेवारी 2024. सकाळी सकाळी बातमी बघायला मिळाली, शिवसेनेचे कोकणातले आमदार, लांजा राजापूर वगैरे भागातले आमदार आणि मला वाटतं विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवून पराभूत झालेले महाविकास आघाडीचे आमदार राजन साळवी यांच्या घरावर आर्थिक गुन्हे शाखेकडून धाडी घालण्यात आल्या. त्यांच्यावर एक काहीतरी आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे, ज्यामध्ये त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या मुलांनासुद्धा आरोपी बनवण्यात आलं आहे. आणि त्यावर राजन साळवी यांची प्रतिक्रिया बघितली की मी सगळ्या कारवाईला सामोरं जायला तयार आहे, मी घाबरत नाही, पण माझ्या पत्नी आणि मुलावर अशी काही कारवाई करतायत त्याचं दुःख होतं, असं जेव्हा राजन साळवी बोलले तेव्हा मला हसू आलं मित्रांनो, हसू आलं. आणि हसू येण्याचं कारण लक्षात घ्या, हे सगळं सूडबुद्धीने होतं आहे असंही राजन साळवी यांची प्रतिक्रिया आहे. आणि त्यापेक्षाही त्यांच्या घरावर आर्थिक गुन्हे शाखेने, म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या पोलीस खात्याच्या आर्थिक गुन्हे शाखेने धाडी टाकलेल्या आहेत, छापा मारलेला आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्र पोलिसांकडून होणारी जी कारवाई आहे ती सूडबुद्धीची आहे असा दावा राजन साळवी यांनी केलेला आहे. त्याचा हसू येण्याचं कारण, राजन साळवी हे उद्धव ठाकरे यांना ओळखतात काय असा प्रश्न मला पडला. राजन साळवी हे आपल्याच पक्षाचं मुखपत्र असलेल्या सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांना तरी ओळखतात का असा प्रश्न मला पडला. आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे यांना तरी आमदार राजन साळवी ओळखतात का असं मला वाटलं. कारण ते ओळखत असते तर राजन साळवी यांनी त्या आर्थिक गुन्हे शाखेचे महाराष्ट्र पोलीस धाड मारायला त्यांच्या घरी आले रत्नागिरीमध्ये, तर बाहू पसरून राजन साळवी यांनी त्यांचं स्वागत करायला पाहिजे होतं. कारण महाराष्ट्र पोलीस हे किती कर्तबगार, उत्तम कर्तृत्ववान आणि काय म्हणतात ते क्रियाशील आहेत, प्रामाणिक आहेत, याची वारंवार प्रमाणपत्र 2.5 वर्ष उद्धव ठाकरे देत होते. आणि अशा पोलीस खात्याकडून जर कारवाई होत असेल तर त्याच्यावर सूडबुद्धीने केलेली कारवाई असा आरोप राजन साळवी यांनी केला, तर खुद्द उद्धव ठाकरे यांनी तात्काळ राजन साळवी यांची पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे. कारण राजन साळवी हे आपल्यावर जी कारवाई होते त्याच्याबद्दल तक्रार करतायत ती बरोबर आहे, व्यक्तिगत तक्रार त्यांनी केलीच पाहिजे.
दुखणं दुखलं पाहिजे, रडलं पाहिजे, पण ते करताना आपल्या पक्षाचा सर्वोच्च नेता आहे, त्याने दिलेलं प्रमाणपत्र राजन साळवी खोटं ठरवत आहेत. राजन साळवी यांच्यावर कारवाई CBI, ED किंवा कोण असतील ते केंद्रीय तपास यंत्रणेने केलेली नाही आहे. ही कारवाई महाराष्ट्र पोलिसाच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून होते आणि 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे हे वारंवार वारंवार महाराष्ट्र पोलिसांना, मुंबई पोलिसांना जगातलं सर्वोत्कृष्ट पोलीस खातं म्हणून प्रमाणपत्र देत होते. मुंबई महाराष्ट्रातले पोलीस हे कधीही सूडबुद्धीने कारवाई करत नाहीत. सूडबुद्धीने कारवाई फक्त CBI आणि ED वगैरे करतात. हा कोणाचा दावा होता? उद्धव ठाकरे यांचा दावा होता. आणि म्हणूनच सूडबुद्धीने कारवाई करू शकणाऱ्या केंद्रीय तपास यंत्रणा किंवा केंद्रीय पोलीस असलेल्या CBIला उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात यायला प्रतिबंध केला होता. महाराष्ट्रातले पोलीस गुन्ह्यांच्या विरोधात किती कडक आणि योग्य कारवाई करतात याचा आत्मविश्वास असल्याशिवाय एखादा मुख्यमंत्री अशा रीतीने कारवाई करणार नाही. आठवतं मित्रांनो, त्यावेळेला सुशांत सिंग राजपूत याची हत्या झाली होती किंवा आत्महत्या झाली होती, संशयास्पद मृत्यू होता, दिशा सालियन प्रकरण तसंच होतं आणि त्याविषयी चौकशी करण्यासाठी तिकडे पाटण्यामध्ये FIR दाखल झाला. तर त्या FIRची चौकशी करायला बिहार पोलिसांचा एक अधिकारी, IPS अधिकारी मुंबईत आला. त्याला मुंबईत प्रतिबंध करण्यात आला, त्याला क्वारंटाईनमध्ये टाकण्यात आलं आणि ही सगळी कारवाई मुंबई महापालिकेचे अधिकारी आणि मुंबई पोलिसांचे अधिकारी करत होते. तर ते कसे स्कॉटलंड यार्ड आणि काय म्हणाल CIA किंवा KGB, Mossad या सगळ्यापेक्षा उत्कृष्ट असे कर्तबगार पोलीस अधिकारी आहेत आणि पोलीस खातं आहे, हे सर्टिफिकेट उठता बसता उद्धव ठाकरे देत होते. अगदी सचिन वाझे प्रकरण झालं, देशातले सगळ्यात मोठे उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरासमोर स्फोटकांनी भरलेली, जिलेटिननी भरलेली एक गाडी स्कॉर्पिओ ठेवण्यात आली. त्याचा बभरा झाल्यानंतर ज्या माणसावर संशय व्यक्त करण्यात आला आणि ज्याला अटकसुद्धा करण्यात आली केंद्रीय काय ते NIAकडून, तेव्हा काय झालं होतं? तेव्हाही उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं, कशाला बिचाऱ्या त्या सचिन वाझेला ओसामा बिन लादेन बनवता. आठवतं तुम्हाला? पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी उच्चारलेले हे शब्द आहेत.
इतकं म्हणजे अगदी गुन्हे करताना पुराव्यासकट मनसुख हिरेनचा हत्याकांड केलेले आरोप असलेल्या सचिन वाझे हा पोलीस खात्यामध्ये आहे आणि म्हणून मुंबई पोलिसात असलेला माणूस गुन्हा करूच शकत नाही हे छातीठोकपणे कोण सांगत होतं? उद्धव ठाकरे सांगत होते. परमवीर सिंग तेव्हाचे पोलीस आयुक्त हे किती अप्रतिम काम करतात याची रोजच्या रोज सामनामधून प्रमाणपत्र दिली जात होती. एकाच वेळेला अर्णब गोस्वामीच्या विरोधात महाराष्ट्रभर 212 FIR दाखल केले. काय पोलीस खातं इफेक्टिव्ह होतं? टेलिव्हिजनवरून एक माणूस एक बातमी किंवा विश्लेषण करतोय, त्याच्याविरुद्ध महाराष्ट्रात 212 FIR दाखल होतात. किती इफेक्टिव्ह होतं? राजन साळवी यांच्या विरोधात नेमकी किती आरोपपत्र ठेवली आहेत? 212 FIR दाखल झालेत. काय झालंय? सूडबुद्धी, सूडबुद्धी. हा तेव्हाही अर्णब गोस्वामी किंवा विरोधी पक्षात बसलेला भाजप सूडबुद्धी सूडबुद्धीचे आरोप करत होते आणि ते हायकोर्टाने मान्यसुद्धा केले. हायकोर्टाने सांगितलं सगळे FIR रद्द करा, ते एकासारखे एक आहेत, त्यातला एकच शिल्लक ठेवा आणि तो एका पोलीस ठाण्यामध्ये काय असतील ती चौकशी आणि तपास करा. एकाच कृतीसाठी एकाच व्यक्तीविरुद्ध 212 FIR दाखल करून घेणं 24 तासात ही सूडबुद्धी नव्हती. पण ती सूडबुद्धी नसेल तर 200 नाही 100 नाही, अवघा एक FIR किंवा एक हे काय तो आरोपपत्र ठेवलं तर राजन साळवी काय करतायत? राजन साळवी उद्धव ठाकरेंचा घोर अपमान करतायत. उद्धव ठाकरे हे खोटी प्रमाणपत्र देणारे आहेत, असाच राजन साळवी यांचा आपल्या पक्षप्रमुखावर आरोप आहे. पण असो, मी मात्र राजन साळवी यांच्या विरोधात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी पोलीस कारवाई झाली त्याला सूडबुद्धीची कारवाईच म्हणेन. माझ्या मते झाली ही सूडबुद्धीची कारवाई आहे. पण सूड कशाचा? सूड जेव्हा घेतला जातो तेव्हा कोणीतरी आधी तरी काहीतरी केलेलं आहे आणि ते जेव्हा मला अन्यायकारक वाटतं तेव्हा मी माझ्या पद्धतीमध्ये माझ्या इच्छेनुसार त्याचा प्रतिकार करून प्रति हल्ला करायला बघतो, त्याला सूडबुद्धी म्हणतात, त्याला सूडबुद्धीची कारवाई म्हणतात. मग राजन साळवी यांच्या विरोधात ही कारवाई होत असेल तर राजन साळवी यांनी नेमकं काय केलं होतं?
तर राजन साळवी हे शिवसेना पक्षाचे, उद्धव ठाकरे पक्षप्रमुख असलेल्या पक्षाचे आमदार होते आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झालेले होते. आणि ते मुख्यमंत्री असताना त्यांचा जो अहंकार होता त्याला कुठेही नुसता कोणी हात लावला, बोट लावलं तरी ते सगळ्यावर सगळी शासकीय यंत्रणा छू कुत्र्याला करावं तशी पोलीस यंत्रणा त्याच्या अंगावर सोडून देत होती. अर्णब गोस्वामी याच्याविरुद्धची कारवाई तशीच होती. अगदी तोच वाझे ज्याच्यावर आता खुनाचा आरोप म्हणून तो आत आहे, त्याला कमांडो घेऊन अर्णब गोस्वामीला पकडायला पाठवलं. ही सूडबुद्धीची कारवाई नव्हती. एक साधा पत्रकार त्याला पाठवायला दहशतवादी पकडायच्या कारवाईसारखं 200-200 लोक कमांडो तुम्ही पाठवता आणि अशा मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री व्हायला मदत करणं हा राजन साळवींचा गुन्हा होता. आणि जर तो गुन्हा तुम्ही केलाय तर त्याची फळं भोगायला सुद्धा तयार राहिलं पाहिजे. राजन साळवींना आज सूड दिसत असेल तर राजन साळवींना तेव्हा सूड का दिसला नाही ज्यावेळेला अर्णब गोस्वामीवर कारवाई झाली? ज्या प्रकारे त्या केतकी चितळेला वागवण्यात आलं, सुनैना खोलेला त्रास देण्यात आला, आठवतं तुम्हाला यातलं काय आठवतं? मित्रांनो, ही सूडबुद्धीची कारवाई आहे असं मी म्हणतो याचं कारण नेमकी अशाच प्रकारची सूडबुद्धीची कारवाई उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे नावाच्या केंद्रीय मंत्र्याच्या विरोधात केली होती. नारायण राणे हे केंद्रात मंत्री होऊन महिनासुद्धा लोटला नव्हता आणि ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते आणि मुंबई ते काय गोवा असा तो प्रवास करत होते. त्यात मध्ये कुठेतरी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या कुठच्या चुकीच्या वक्तव्याबद्दल काही शब्द वापरले, लगेच इतका घोर अपमान झाला की 3-3 4-4 ठिकाणी FIR दाखल करण्यात आले. मुंबईत FIR दाखल झाला, नाशिकला FIR दाखल झाला, पुण्यात FIR दाखल झाला आणि 3 महानगरातून महाराष्ट्र पोलिसांची पथकं रत्नागिरीच्या दिशेने निघाली. ज्या रत्नागिरीत आज राजन साळवी यांच्यावर महाराष्ट्र पोलिसांनी छापे मारलेले आहेत, त्याच रत्नागिरीत नारायण राणे यांना पकडण्यासाठी 3 महानगरातून पोलीस पथकं निघाली होती आणि काय बोलले होते, तर मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य चुकलं तर मी असतो तो कानशिलात वाजवली असे, एवढेच शब्द नारायण राणे यांनी उच्चारले होते. आणि त्यासाठी 3 राज्यामध्ये, आपल्या 3 महानगरामध्ये FIR दाखल करून विनाविलंब 3 पोलीस पथकं रत्नागिरीच्या दिशेने निघाली होती. ज्या रत्नागिरीमध्ये आज 18 जानेवारी 2024ला राजन साळवी यांच्या घरावर छापे मारलेले. दोन्ही वेळेला पोलीस तेच आहेत, महाराष्ट्र पोलीस. मग उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हे सगळे पोलीस पुण्यवंत होते, रोजच्या रोज गंगेत न्हात होते, त्यांच्या घरात नळाला गंगेचं पाणी येत होतं आणि त्यामुळे ते रोज स्वतःला शुचिर्भूत करून घेत होते आणि मगच नारायण राणेंना पकडायला जात होते, मगच तुमच्या अर्णब गोस्वामीच्या घरी कमांडो घेऊन जात होते, असं राजन साळवींना म्हणायचं आहे. ज्या रत्नागिरीतून तुम्ही निवडून आलात त्याच रत्नागिरीत तुम्ही ज्याला मुख्यमंत्री केलात तो सूडबुद्धीने शासकीय यंत्रणा वापरत होता, पण तुमच्या हातात जादूची कांडी होती. सत्ता ही जादूची कांडी असते, ती तुमच्या हातात असते, तेव्हा तुम्ही ती जशी फिरवाल तशी कारवाई होते. आणि म्हणूनच नारायण राणे यांना जेवणाच्या ताटावरून उठवलेलं होतं. त्यांचे जे सहकारी होते, कोण मला वाटते प्रसाद लाड असतील, नितेश राणे असतील, यांनी अडवायचाही पोलिसांना प्रयत्न केला, पण ताटावर जेवत बसलेल्या नारायण राणेंना उचलून पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. सूडबुद्धीची कारवाई राजन साळवी त्याला म्हणतात. एक माणूस जेवतोय, तो केंद्रीय मंत्री आहे, महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री आहे, त्याने महत्त्वाची घटनात्मक पदं भूषवलेली आहेत, त्याचं जेवण पूर्ण होईपर्यंत सुद्धा तुम्ही थांबला नाहीत. तुम्ही दिले मुख्यमंत्री केलेला माणूस थांबला नाही, त्याच्या हाताखाली असलेलं महाराष्ट्राचं पोलीस खातं थांबलं नाही, त्यांनी ताट हिसकून घेतलं आणि नारायण राणेंना उचलून नेलेलं होतं. आठवतं तुम्हाला? त्याला सूडबुद्धी म्हणतात. आज तुम्हाला कोणी जेवणाच्या ताटावरून उठवलेलं नाही आहे. सूरज चव्हाण असो, त्यालाही अटक झाली, त्याला जेवणाच्या ताटावरून उचललेलं नाही. संजय राऊत पण आत होते, त्यांना जेवणाच्या ताटावरून उचललं नाही. अनिल देशमुख असतील, नवाब मलिक असतील, त्यांना जेवत असताना जेवणाच्या पंक्तीतून ताटातून उठवलं नाही.
जेव्हा तसं उचललं जातं त्याला सूडबुद्धी म्हणतात. नारायण राणे यांच्या बाबतीत, अर्णब गोस्वामीच्या बाबतीत जे झालं त्याला सूडबुद्धीची कारवाई म्हणतात. सभ्य माणसासारखं जो कारवाईला सहकार्य करतो त्याच्याशी अतिरेक करणं ही सूडबुद्धी असते, जी तुमच्या बाबतीत कुठेही झाली नाही, तुमच्या बाजूच्या कोणाच्याही बाबतीत झाली नाही. आणि उद्धव ठाकरे तुम्हाला सांगतात तुमच्या पाठीशी सगळी शिवसेना उभी आहे, तुमच्या पाठीशी महाराष्ट्र उभा आहे. माणूस किती खोटं बोलू शकतो याचा नमुना म्हणून उद्धव ठाकरेकडे बघा राजन साळवी. सगळा महाराष्ट्र सोडा, सगळी शिवसेना सुद्धा राजन साळवी तुमच्या पाठीशी उभी राहणार नाही. जरा आठवून बघा, संजय राऊत यांना अटक झाल्यानंतर उद्धव ठाकरे एकदाच भांडूपला संजय राऊतांच्या घरी जाऊन आले. नंतर संजय राऊतांना जामीन मिळेपर्यंत विसरून गेले. संजय राऊत यांचे बंधू एकटे सुनील राऊत वेगवेगळ्या कोर्टाची दारं ठोठवत होते आपल्या भावाला जामीन मिळावा म्हणून. पण सगळा महाराष्ट्र सोडा, शिवसेनेचे काही नेतेसुद्धा संजय राऊत किंवा सुनील राऊत यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले नाहीत, त्यांना जामीन मिळावा म्हणून प्रयत्न झाला नाही. जे कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी आज उद्धव ठाकरे यांच्या फोनवर किंवा इशाऱ्यावर सुप्रीम कोर्टात उभे राहतात, हायकोर्टात युक्तिवाद करायला येतात, त्यापैकी कोणीही संजय राऊत यांना जामीन मिळावा म्हणून कोर्टात सुद्धा आलेले नव्हते आणि ते यावेत यासाठी सुद्धा उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केले नाहीत. सुनील राऊत दिल्लीला गेले होते, कपिल सिब्बल यांना ते भेटू शकले नाहीत, त्यांनी भेट दिली नाही. आणि अभिषेक मनु सिंघवी यांनी सांगितलं ऑफिसमध्ये येऊन काय असेल ते सांगा. अभिषेक मनु सिंघवी सुद्धा सुनील राऊतना भेटले नव्हते. त्या उद्धव ठाकरे अवघी शिवसेना तुमच्या मागे आहे, सगळा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे असं म्हटलं तर राजन साळवी गाफील राहू नका. ज्यावेळेला उद्धव ठाकरे म्हणतात सगळा महाराष्ट्र, सगळी शिवसेना तुमच्या मागे उभी आहे, याचा अर्थ तुम्ही एकाकी आहात असं होतो. संजय राऊत यांचे जिवलग मित्र अनिल थत्ते यांनी त्यावेळी सांगितलं होतं की संजय राऊत तुरुंगात असताना विरोधी नेता झालेले विधान परिषदेतले अंबादास दानवे यांना उद्धव ठाकरेंनी सांगितलं संजय राऊत हा विषय संपलेला आहे, याला सगळा महाराष्ट्र, सगळी शिवसेना पाठीशी उभी आहे असं म्हणणं होतं. तेव्हा राजन साळवी सावध व्हा. हा, मात्र तुमचे शब्द खरे आहेत, ही सूडबुद्धीने केलेली कारवाई आहे.
ज्या प्रकारे नारायण राणे यांना जेवणाच्या ताटावरून उचललं आणि एक फडतूस कारण ज्याची केस पण उभी राहू शकत नाही यासाठी फरफटत नेण्यात आलं, जेवणाच्या ताटावरून उचलण्यात आलं, अपरात्री वय अधिक असून अटक करण्यात आली. ही जी सूडबुद्धीची कारवाई तुम्ही केली होती त्याची ही परतफेड आहे, परतफेड आहे. कारण समजून घ्या, नारायण राणे हे आपल्याला अटक होणार, FIR दाखल झाले ते कळल्यानंतर ते सत्र न्यायालयात गेले होते, हायकोर्टात गेले होते आणि तिथून त्यांना अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर पत्रकार परिषद चालू होती, कॅमेरे चालू होते, माईक चालू होते आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले अनिल परब रत्नागिरी जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांना सांगत होते, जा आणि उचला त्याला, त्याला हायकोर्टाने जामीन नाकारलाय. इतका थेट हस्तक्षेप पोलीस कारवाईमध्ये अनिल परब हे मातोश्रीच्या गोतावळ्यातले मंत्री करत होते. जा त्या नारायण राणेला सूडबुद्धीने वागणूक द्या असं अनिल परब पत्रकार परिषदेमध्ये कॅमेरे आणि माईक चालू असताना सांगत होते. विसरलात राजन साळवी? हे सगळं आज ज्या रत्नागिरीमध्ये छापेमारी झाली आहे त्या रत्नागिरीत घडत होतं. असं त्यांना नारायण राणेंना सूडबुद्धीने वागवू नका असं म्हणायला राजन साळवी तुम्ही पुढे आला होता. नारायण राणेंच्या विरुद्ध फडतूस करण्यासाठी उद्धव ठाकरे सूडबुद्धीने का कृती करतायत हे सांगायला राजन साळवी पुढे आले होते का तेव्हा? कोणावरही सूडबुद्धीचा आरोप करण्याचा अधिकार तुम्ही त्या क्षणी गमावलेला होता. आणि नुसतं नारायण राणे नाही, दुसरं कुठलं तरी कारण काढून कणकवलीमध्ये नारायण राणे यांचे सुपुत्र आणि तिथले कणकवलीचे आमदार नितेश राणे यांना सुद्धा अटक करण्यात आली. आणि साधी आरोग्य तपासणी करण्यासाठी कणकवलीहून नितेश राणेंना कोल्हापूरला नेण्यापर्यंतची चावटपणा झालेला होता. आणि तेच पोलीस खातं होतं जे महाराष्ट्र पोलीस खातं आहे आणि ज्याच्या इतकं उत्तम पोलीस खातं कुठे नाही असे प्रमाणपत्र तुमचे पक्षप्रमुख आणि प्रवक्ते रोजच्या रोज सामनातून वाटत होते. तेव्हा राजन साळवी, तुमच्या विरुद्धची कारवाई ही सूडबुद्धीनेच केलेली आहे, शंका नाही, आणि ती परतफेड आहे, ती परतफेड आहे. नारायण राणे असोत, देवेंद्र फडणवीस असोत किंवा एकनाथ शिंदे असोत, ते उधारी ठेवत नाहीत. हां, फक्त ती वेळ यायची प्रतीक्षा करण्याइतका संयम त्यांच्याकडे आहे, म्हणून ते घाईगर्दी करत नाहीत. वेळ गेला तरी चालेल, पण कायद्याच्या चौकटीत राहून आपली कारवाई कोर्टामध्ये टिकेल अशा प्रकारे सूडबुद्धीची कारवाई करतात, हे लक्षात घ्या. राजन साळवी यांना माझा एवढाच प्रेमाचा सल्ला आहे की शक्य असेल तेवढं स्वतःच्या बळावर कायद्याचा बचाव निर्माण करा. कारण यशवंत जाधव यांच्या घरावर सुद्धा धाडी पडल्या आयकराच्या, तेव्हा कोणी उद्धवनी फोन सुद्धा केला नाही, हे यामिनी जाधव जाहीरपणे सांगतात. तेव्हा तुमच्या पाठीशी कोणी नाही. आता पकडलं गेल्यानंतर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे कोणाचेही नसतात. महाराष्ट्र आणि शिवसेना सोडा, उद्धव ठाकरे हेच तुमच्या पाठीशी नाहीत याची खुणगाठ बांधा. आणि आता जे प्रकरण अंगावर शेकलेलं आहे त्यातून आपला बचाव कसा करायचा हे राजन साळवी तुमचं तुम्ही ठरवा. प्रकरण गळ्याशी येईपर्यंत प्रतीक्षा करू नका, कारण याची सुरुवात खूप आधी झालेली होती. प्रताप सरनाईक यांनी पत्र लिहून कळवलं होतं की तुमच्या राजकीय भांडणात आमचा बळी जातोय, शिवसैनिक म्हणून आमची घुसमट चालू आहे, आम्हाला गळफास लावले जात आहेत. हे ईडीच्या धाडीनंतर प्रताप सरनाईकांनी पत्र लिहून कळवलं होतं, त्याच्यावर उद्धव ठाकरे यांनी काहीही केलं नाही आणि पुढचा सगळा घटना प्रसंग घडलेला आहे. तेव्हा पहिली गोष्ट लक्षात घ्या, सूडबुद्धीची कारवाई आहे याबद्दल खात्री बाळगा, पण त्यातून तुम्हाला तुमची सुटका करून घ्यायचे. उद्धव ठाकरे अशा बाबतीत तुम्हाला एक तसूभर काडी मात्र मदत करणार नाहीत याची खात्री बाळगा. बाकी तुमचं नशीब. मी इथे थांबतो. मित्रांनो, आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.